वंचितचे जिल्हा महासचिव प्रकाश भिसे यांच्या कारवर अज्ञाताकडून हल्ला. जळगाव जामोद बुऱ्हाणपूर मार्गावरील 10 वाजताची घटना. मंगळवारी रात्री 10च्या सुमारास वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव प्रकाश भिसे व तालुकाध्यक्ष सुनील बोड्डे हे नांदुरावरून जळगावकडे येत असताना खांडवी असलगाव दरम्यान त्यांच्या कारवर हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये हल्लेखोरांनी लोखंडी रॉडसह बंदुकीचा वापर करण्यात आला. यात 3 गोळ्या झाडण्यात आल्या, मात्र सुदैवाने ते बचावले. पोलीस तपास करत आहेत. हेल्मेट घातलेले व दुचाकीवरून आलेल्या दोघांनी गोळीबार केल्याची पोलिसांची माहिती. हल्लेखोर गोळीबार करून फरार. जळगाव जामोद पोलीस घटनास्थळी. गोळी काचेत अडकल्याने पुढील अनर्थ टळला. BULDHANA जिल्ह्यात नाकाबंदीचे आदेश जारी. हल्लेखोरांना पकडण्यासाठी पोलीस ॲक्शन मोडवर.
आल्यानंतर सरळ एक गाडी आली टू व्हीलर, त्याच्यावर दोन व्यक्ती बसलेले होते हेल्मेट घालून आणि ते सरळ आमच्या गाडीसमोर आल्यानंतर गाडी आम्ही स्लो केली आणि थांबली. थांबताच तिथे ते दोघांनी सुद्धा गाडीवर अटॅक केला. तिकडून सुनील भाऊच्या शेजारी त्यांनी काचावरती सुरुवातीला अटॅक त्यांनी त्यांच्या हाती काहीतरी असं रॉडवाणी म्हणा, आणखी काही दुसरी वस्तू म्हणा, त्यांनी अटॅक केला गाडीच्या काचावरती.
नेमकं सुरुवातीला अटॅक कशाने केला? हां.
आणि त्यानंतर समोर माझ्यासमोरचं जे काच आहे, गाडीचा काच, त्याच्यावर सुद्धा अटॅक केला. आणि गाडी म्हणजे बुलेट आम्ही बाहेर निघाल्यानंतर आम्हाला त्याच्यात बुलेट दिसले आम्हाला लागत, म्हणजे गोळी गोळी आम्हाला काचात अडकलेली दिसली.
एक पोलीस स्टेशनचं व्हिज्युअल घेऊन या.
मग आम्ही शांत झालो आणि ठाणेदार साहेबांना फोन लावला. मग त्यानंतर तिथं त्या ठिकाणी ठाणेदार वगैरे आले आणि बाकीची सगळी मित्रमंडळी आणि सर्व पदाधिकारी चालू होती गाडीत, AC पण चालू होता आणि गाडी रॉड आवाज करत असता आम्हाला ते रॉडचे आवाज येते आणि त्या पिरियडमध्ये जर फायर केला असता म्हणजे त्याचा आवाज झाला असेल कदाचित झाला असेल.
हां हां, पण मग जवळपास किती असं फायरिंग झाले काही?
ते आपण नाही म्हणू. ते जवळपास 9च्या सुमारास झालेले आहे.
नाही नाही, फायरिंग किती झाले असं काही तुम्ही सांग.
फायरिंग ते नाही ओळख मग म्हणजे ते एवढं कन्फर्म मला.
मग नंतर ते आरोपी कोण्या दिशेने गेले?
ते जळगाव जामोदच्या दिशेने निघाले.
मग त्याचा काही पाठलाग केला तुम्ही?
नाही, आम्ही पाठलाग केला आणि घाबरलो तेवढे आम्ही गाडी चालवली नाही म्हणून नाही.
एक पोलीस स्टेशनचं व्हिज्युअल घेऊन या. तुम्हाला काय वाटतं, कोणावर संशय?
संशय कोणाला आपण घेऊ नाही शकत, कारण की आमचं मागची पार्श्वभूमी पाहता आम्ही कुठलाच आमचा वादविवाद नाही, कुठलाही शाब्दिकसुद्धा वाद नाही आणि कुठली वैयक्तिक दुश्मनीसुद्धा.